वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नवीन वर्ष सुरू झाले आहे. नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. तर आज आपण बघणार आहोत पौष संकष्ट चतुर्थी व्रत कसे करावे, त्यामुळे गणपती बाप्पा होतील प्रसन्न. त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मराठी पौष महिन्यातील प्रत्येक महिन्यात वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी अनेक शुभयोग जुळून येत आहेत. संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करावे आणि पूजाविधी आपण बघूयात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वात सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. संकष्टी चतुर्थी व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो, त्याचबरोबर सर्व विघ्न दूर करतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत चालू आहे. अगदी निष्ठेने हे व्रत सर्व लोक पाळत असतात. यातून या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीसाठी खूप शुभ मानले जाते. इच्छा लवकर पूर्ण होतात, त्यामुळे संकष्टी सर्वांनीच करावी. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी आणि इच्छापूर्ती होते, असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. पौष संकष्ट चतुर्थी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पौष संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ आहे. रविवारी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजून दहा मिनिटांपासून ते सांगता आहे मंगळवारी तीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. सामान्यतः सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. मात्र संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदर्शनाला महत्त्व असून हे प्रदोषकाळी व्रत करायचे असते. विशेष म्हणजे पौष वद्य चतुर्थी तिथी अहोरात्र आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय आणि चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले गेले आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचे दर्शन झाल्यावर त्याला नमस्कार करून तामणात अर्घ्य द्यावे. नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून मोदकाचा नैवेद्य दाखवून आरती करावी, उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू आणि मोदक असे पदार्थ तयार केले जातात आणि नैवेद्यासाठी अर्पण केले जातात.
गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय उपाय करावे, खूप प्रभावी उपाय याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. खूप चांगली माहिती आहे आणि प्रभावी उपाय आहेत, सोपे उपाय आहेत, तुम्ही ते नक्की करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. संकष्टी चतुर्थीची व्रताची पद्धत कशी आहे बघूयात. व्रत आचरण कसे करावे त्याची पद्धत आपण बघणार आहोत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने गणपती बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्षाचे पाठ असल्यास अथर्वशीर्षाचे पाठ एकवीस आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपती नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावीत, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा, गणेशाचे नामस्मरण करावे, प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहून धूप दीप नैवेद्य आरती करावी. गणपती बाप्पांना नैवेद्य मोदकाचा दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे, चंद्राला औक्षण करावे. त्यानंतर गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे आणि श्रवण करावे. आता आपण बघणार आहोत चंद्रोदयाची वेळ काय आहे. संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असल्याने या प्रकारेच नक्की पूजा करा आणि या प्रकारेच तुम्ही चंद्रोदयाची वेळ पाळून चंद्राचे दर्शन करून नंतरच तुम्ही उपवास सोडावा. त्यामुळेच तुमच्या आयुष्यात बदल घडेल आणि तुम्हाला याचे फळ मिळेल. चंद्रोदयाची वेळ आहे रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटे. यानंतरच तुम्ही नैवेद्य आरती करून उपवास सोडावा. खूप प्रभावी उपायाचा मी व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही नक्कीच लिंक बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. गणपती बाप्पांची तुमच्यावर सदा कृपादृष्टी राहण्यासाठी त्यापैकी एकतरी उपाय तुम्ही अवश्य करा आणि नक्कीच बघा आयुष्यात बदल घडेल, तुमचे सर्व कामे मार्गी लागतील आणि तुमचे सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतील. त्यातील उपाय अवश्य करा, खूप सोपे आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.